नमस्कार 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 नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचे डिझाईन जी इयरिंगची आहेत ती एकदम वेगळी हटके आहेत. आता तुम्ही जी पाहताय त्याला सुईदोरा म्हणतात. आणि स्कीम समजून घ्या, कोणताही एक टॉप्स आपल्याला दीडशे रुपयाला बसणार. त्यामध्ये अडीचशेवाले पण आहे, साडेतीनशेवाले पण आहे, साडेचारशेवाले पण आहे, परंतु कोणताही एक टॉप्स दीडशे रुपयाला बसणार. परंतु स्कीम आणि ऑफर अशी आहे की तुम्हाला मिनिमम पाच पीस घ्यावं लागतील. म्हणजे दीडशे गुणिले पाच, साडेसातशे रुपयाला तुम्हाला पाच जोड बसणार. त्यात तुम्ही कोणताही पीस घेऊ शकता, चॉईस तुमची. दीडशेवाला घ्या, अडीचशेवाला घ्या, साडेतीनशेवाला घ्या, साडेचारशेवाला घ्या, दीडशे रुपयाला फक्त बसणार. परंतु पाच पीस घ्यावं लागणार. पाच पीस घेतल्यानंतरच तुम्हाला एकशे पन्नास गुणिले पाच म्हणजे साडेसातशे रुपये. क्वालिटी काय आहे? बाकी तुम्हाला ॲड्रेस, दत्त चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जयहिंद पाटणकर कापड्याचा खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जयहिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. Nine five four five six two five nine one three ही आपला मोबाईल क्रमांक, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. आता तुम्ही विचार करत असाल की क्वालिटी काय आहे, तर क्वालिटी जी आहे ती वन ग्रॅमची आहे. Daily use six month, daily use six month, daily use सहा महिने चालणार. कलरची खात्री करण्यासाठी ज्या लोकांनी दीडशेवाले आपले टॉप्स घेतलेले आहेत त्यांनी नक्कीच कमेंटद्वारे कळवावे. उत्तम दर्जाची क्वालिटी, सोन्यामध्ये जी डिझाईन्स उपलब्ध असतात त्या डिझाईन्स यामध्ये मग व्ही शेप टॉप्स आहे, सुईदोरा आहे. अजून तुम्ही पुढे बघत राहा, एडी स्टोनमधले सुद्धा टॉप्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. ती काही टॉप्सला बारीक तार आहे प्रेस करण्याची, काहीला स्क्रू आहे. आता ही सुद्धा डिझाईन्स आहे. तर ऑफर तुम्ही समजून घेतली नसेल तर समजून घ्या परत एकदा. कोणताही एक टॉप्स दीडशे रुपयाला बसणार, परंतु तुम्हाला पाच पीस घ्यावं लागणार तरच तुम्हाला दीडशे रुपयाला बसणार. कारण आम्ही अडीचशेवाला पण देतोय तुम्हाला, साडेतीनशेवाला पण देतोय, साडेचारशेवाला पण देतोय, परंतु एकशे पन्नास रुपयाची ऑफर. ही ऑफर फेब्रुवारी महिन्यासाठी खास तुमच्यासाठी आहे. स्टॉक संपेपर्यंत कोणताही पीस घ्या, दीडशे गुणिले पाच म्हणजे साडेसातशे रुपये. मागवता कसा येईल? कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. जी पीस आवडेल त्याचे पाच स्क्रीनशॉट मारायचे, मला व्हॉट्सअपवरती पाठवायचं, जी तुम्हाला नंबर दिलेला आहे. आणि जर तुम्ही ऑफलाईन येणार असेल, शॉपवरती येणार असेल तर व्हिडिओमधले स्क्रीनशॉट पाच घ्यायचे, तरच ती ऑफरचा तुम्ही ऑफलाईन सुद्धा घेऊ शकता. बाकी तुम्ही एक दोन पीस घेणार असेल तर जी रेट असेल दीडशेवाला दीडशेला, अडीचशेवाला अडीचशेला, साडेतीनशेवाला साडेतीनशेला, साडेचारशेवाला साडेचारशेला तुम्हाला भेटेल. परंतु पाच पीस घेतले आणि तुम्ही स्क्रीनशॉट मारून मला पाच पीसची ऑर्डर केली तर दीडशे गुणिले पाच नंबरवरती जायचं, स्क्रीनशॉट मारायचा, माझ्या व्हॉट्सअपवरती मला पाठवायचं.
साडेसातशे प्लस शिपिंग चार्जेस. ह्या पद्धतीनं तुम्ही मला गुगल पे, फोनपे किंवा बँक ट्रान्सफर, ऑनलाईन जी माध्यम असेल पेमेंट पाठवण्यासाठी त्या पद्धतीने तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, ती सुद्धा व्हॉट्सअपवरती पाठवायचा. व्हॉट्सअपवरती पाठवल्यानंतर मग मी कन्फर्मेशनमध्ये हो म्हणणार, तुम्ही मला तुमचा ॲड्रेस द्यायचा. उदाहरणार्थ एक्झाम्पल ॲड्रेस म्हणला, नाव, खाली आपला तालुका, जिल्हा, pin code, mobile number, street कुठली, गल्ली कुठली, हाऊस नंबर किती, जी काय असेल तुमचा ॲड्रेस फॉर्मॅट. खेडेगावचा वेगळा असतो, सिटी लेवलचा वेगळा असतो, पण तुमचा जी काय सिटी लेवलला किंवा खेडेगावातनी जी काय असेल प्रोसिजर त्या पद्धतीने तुम्ही मला पाठवायचं. आता राहिला मुद्दा की आम्ही कसं पाठवणार, हा सुद्धा तुमच्या मनात एक संभ्रम असेल. तर पाठवण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. ती आपण दुसऱ्या ऑप्शनचा आधी बघूया. दुसरा ऑप्शन जे आहे, जी खेडेगावातनी ग्रामीण भागातनी जी आमच्या बहिणी राहतात त्यांच्यापर्यंत कसं पोहोचणार, कारण त्यांच्यापर्यंत कोरिअर तर माध्यम जात नाही. मग त्यांच्यासाठी आपल्याकडे पोस्ट ऑफिसची सर्व्हिस आहे, गव्हर्नमेंटची पोस्ट ऑफिस सर्व्हिस. स्पीड पोस्टाद्वारे तुमच्यापर्यंत आज पार्सल ऑर्डर केली की दोन ते तीन दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचतं. स्पीड पोस्टची कालावधी दोन दिवस तीन दिवस डिपेंड करते की तुम्ही कोणत्या ग्रामीण भागात राहता त्या हिशोबानं. आता राहिला आपला पहिला मुद्दा, मेट्रो सिटी असो किंवा रेग्युलर सिटी असो, त्या सिटीमध्ये आपला टायअप जी आहे ती D T D C courier सोबत आहे. आपले जी ॲग्रीमेंट आहे ती D T D C courier सोबत आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येक पार्सलला डी टी डी सी कोरिअरच्या माध्यमातूनच आम्ही पाठवतो. दोन्ही फॉर्मॅटची रसीद, D T D C courier असो किंवा पोस्ट ऑफिसची रसीद आम्ही तुम्हाला पाठवतो. पार्सल पॅकचा फोटो सुद्धा तुम्हाला पाठवतो. आता वस्तू पोचली आणि डिफेक्टिव्ह निघाली तर तू बाबा माघारी घेणार का, हा तुमचा मनात प्रश्न असतो. तर त्यासाठी तुम्ही पार्सल मिळाले, सेल पॅक पासूनच व्हिडिओ बनवायचा अनकटचा, त्यात कुठल्याही एडिटिंग काटछाट काय नसावी. तुम्ही मला व्हिडिओ पाठवायचा, त्यामध्ये काय त्रुटी असेल ती कोणत्याही दागिन्याची असो, लाईव्हमध्ये जर त्रुटी असेल, पार्सलमध्ये काय उचापटी फेकाफाकी केल्यानंतर मंगळसूत्र वगैरे किंवा राणीहार वगैरे किंवा बांगड्या वगैरे वागते ती किंवा तुटते ती, तर त्यासाठी व्हिडिओ आपल्याला सोपा पर्याय पडतो, जेणेकरून आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला वस्तू रिटर्न पाठवली, आम्ही तुम्हाला त्या जागी दुसरी वस्तू पाठवली. त्यासाठी व्हिडिओ कंपल्सरी आहे.
आज व्हिडिओ आज वस्तू पोचली की आजच व्हिडिओ बनवायचा, आजच पाठवायचा. तुम्ही पंधरा दिवसानंतर सांगून त्याचा काही गृहीत धरलं जाणार नाही. क्वालिटी उत्तम दर्जाची आम्ही नेहमीच ठेवतो. आणि सगळ्यात मेन रिक्वेस्ट, जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही व्हॉट्सअपवरती पाठवता, परंतु व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून आमच्यापर्यंत तुमचे सबस्क्रायबर बटन दबल्यानंतर आम्हाला मोटिवेशन भेटतं आणि आम्हाला प्रोत्साहन भेटतं की परत आम्ही नवीन व्हिडिओ काय तर बनवावं आणि वेगळ्या पद्धतीची ऑफर तुमच्यापर्यंत द्यावी. आम्हाला जर मोटिवेशन भेटेना तर आम्ही मग शॉपवरती आहेच, ऑफलाईन आम्ही विकतोच. ऑफलाईन देवाच्या कृपानं आम्हाला धंदा चांगला आहे, परंतु आमचं लक्ष असतं की संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत आपले वस्तू पोचावे आणि तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची ऑफर जी आम्ही ऑफलाईन देत असतो ते तुमच्यापर्यंत सुद्धा पोचावे. ऑनलाईन एक चांगला माध्यम आहे जिथपर्यंत लोकांपर्यंत पोचू शकतो आम्ही. आता हा पीस आहे साडेतीनशे साडेचारशे वाले सुद्धा पीस मी तुम्हाला दीडशेला देतोय. फक्त ही ऑफर पाच पीस घेतल्यानंतरच लागू राहते आणि ते पण ह्या व्हिडिओमधलेच. जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं. जी पीस पाहिजे त्यातले पाच पीस. स्टोन वगैरे फिटिंग आहेत, स्टोन पडत नाही, कलर जात नाही. सहा महिने डेली यूजला शंभर टक्के खात्रीशीर मी सांगू शकतो. तुमच्या मनातही संभ्रम किंवा शंका नसावी त्यासाठी मी ह्या गोष्टीला वारंवार सांगतोय. आता हा रुबी किंवा व्हाईट स्टोनचा कॉम्बिनेशन आणि स्टोनसुद्धा ती वापरलेले आहेत आम्ही, ज्या स्टोनला आम्ही नाईन वन सिक्सच्या दागिन्याला वापरले जातात. ओरिजिनल गोल्डला जी स्टोन वापरले जातात तीच आपल्या कारागीरला आम्ही स्टोन देतो, त्याच स्टोनचे दागिने आम्ही वन ग्रॅममध्ये तयार करतो. तर ऑफर नक्कीच तुम्हाला आवडली असेल, मला खात्री आहे तुम्हाला ऑफर्स आपल्या नेहमीच आवडतात. तुम्ही विचार करत असाल की ह्या ऑफरचा मला काय फायदा, तुमच्यापर्यंत वस्तू पोचवायची आहे मला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचं आहे मला, कारण तुमचा एक सबस्क्राईब बटन मला मोटिवेशन देतं, मी मोटिवेटेड होतो आणि मला अशा प्रकारची ऑफर्स द्यावं तुम्हाला वाटते. वन ग्रॅम प्लेटिंगमधले टॉप्स कोणताही पीस एकशे पन्नास रुपये, परंतु पाच पीसची ऑर्डर घेतल्यानंतर ही तुमच्यापर्यंत ऑफर मी देऊ शकेन. ऑफलाईन येणार असेल तर ऑफलाईनचा तुम्हाला मी ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही बिंदास बेझिझक कधीही येऊ शकता. ऑफरचा लाभ घेण्यासाठी, आपले व्हिडिओ पाहण्यासाठी परत एकदा हंबल रिक्वेस्ट, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटन ऑलमध्ये दाबून नक्कीच आपल्या व्हिडिओला, चॅनलला सपोर्ट करा, लोकांपर्यंत आपले दागिने पोहोचावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.